नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील आंब्यापासून केक कसा बनवायचा तो पाहूयात.
नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सर्वांचं खूप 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 धन्यवाद की आपल्या जे चॅनल आहे त्याला 1K पूर्ण झाले आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे. तर तुम्ही एवढा छान प्रतिसाद दिला त्यामुळे हे होऊ शकलं. आणि चला त्याचबद्दल आज एक रेसिपी मी दाखवते आहे, ती म्हणजे केकची. आणि आता सध्या सीझन आहे आंब्याचा, संपत येतोय, तर पावसाळा लागायच्या आधी आणि आंबे संपायच्या आधी म्हटलं ही रेसिपी नक्की दाखवायला पाहिजे. तर आंब्याचा आज मी केक बनवणार आहे. तर इथे पहा, मी आंब्याचा जो रस आहे तो करून घेतलेला आहे मिक्सरमधून. त्यानंतर एक वाटी रवा आहे, टुटी फ्रुटी आहे थोडीशी आणि अर्धा वाटी आहे साखर. तर आपल्याला काय करायचं आहे, मँगोचा पहिले जो आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे मिक्सरमधून, त्याला पाणी काहीच नाही टाकायचं आहे. 2 आंब्याचा रस होता हा, असा वाटीभर आपल्याला आंब्याचा रस घ्यायचा आहे. जर प्रमाणाने घ्यायचा असेल तर 1 वाटी आंब्याचा रस विदाऊट साखर टाकलेला. जर आंबट असेल तर त्यामध्ये साखर जास्त टाका, किंवा आता गोडच आंबे आहे त्यामुळे जास्त साखर टाकायची पण गरज पडत नाही. त्यामुळे मी आंबा गोड असल्यामुळे मी इथे अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. आता 1 वाटी आंब्याचा रस घट्ट, त्यानंतर 1 वाटीच आपल्याला रवा घ्यायचा आहे समप्रमाणामध्ये, किंवा थोडा कमी रवा असला तरीही चालेल. आणि अर्धा वाटी घेतलेली आहे साखर. जास्त गोड पण नको, जास्त फिक्का पण नको, आणि आंब्याचा पण गोडवा असतो. तर इथे तुम्ही पिठी साखर करून घालू शकता किंवा अशी पण साखर, पण पिठी साखर घातली की लवकर विरघळते त्यामुळे. आणि पण मी इथे पूर्ण अख्खी साखर होती तीच घातली आहे. छान याला फेटून घ्यायचं आहे जेणेकरून साखर आहे ती पूर्णपणे अशी विरघळून जाईल. त्यामुळे इथे छान अशी या साखरेला मी फेटून घेते.
पावडर करून पण यामध्ये मिक्स करू शकता. आता पहा इथे अशा पद्धतीने मी थोडं याला मिक्स करून घेते, चांगलं असं फेटून घेते, म्हणजे ही साखर पण यामध्ये. आणि इथे साखर आणि जे रवा आहे याला थोडं रेस्ट करू द्यायचं आहे, जेणेकरून यातला रवा पण छान मुरेल आणि साखर पण आपली त्यामध्ये मिक्स होईल. आता इथे मी एका वाटीमध्ये असा रवा घेतलेला आहे आणि ही जी टुटी फ्रुटी आहे ही या रव्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे आपण जेव्हा या केकमध्ये टाकू टुटी फ्रुटी तर तेव्हा ती खाली अशी बसून नाही राहणार, म्हणजे जेव्हा आपण यामध्ये टाकू तेव्हा ती खाली बसून जाते. असं छान केकच्या मध्ये खाता खाता असं बाईटमध्ये यायला हवी, यासाठी असं छान अशी मिक्स करून घ्यायची ही. याला असे टुटी फ्रुटीला हे रवा जो आहे हा छान असा लागायला हवा. इथे बघू शकता तुम्ही रवा असा छान याला लागलेला आहे. आता ही वरची वरची ती टुटी फ्रुटी आहे ही यामध्ये अशी मी टाकून देते, म्हणजे घोळून घोळून यामध्ये अशी टाकून द्यायची आहे. तर सगळं टुटी फ्रुटी यामध्ये टाकलेली आहे आणि ही थोडी गार्निशिंगसाठी ठेवायची आपल्याला. आणि याला करायचं आहे असं छान पद्धतीने मिक्स. इथे पाहू शकता तुम्ही रवा पण छान थोडासा फुगलाय आणि साखर आहे ही पूर्ण यामध्ये विरघळून गेलेली आहे अशा पद्धतीने. आता हे बाजूला ठेवते. आता यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे, त्यासाठी काय करायचं आहे ते तूप किंवा बटर तुम्हाला घ्यायचं आहे. बटर घेतलं तरीही चालेल, तूप घेतलं तरीही चालेल. आणि हे पूर्ण असं तूप याला लावून घ्यायचं आहे किंवा बटर पेपर जर यूज केला तुम्ही तरीही चालतो. असं जर लावलं तर असं पूर्ण साईडनी आणि मध्ये पण मी तूप लावून घेतलेलं आहे. आता याला एकदा हाताने चांगलं प्लेन करून घ्यायचं, असं पूर्ण याला लावून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण आपण व्हिडिओ पाहतो, पाहता पाहता समोर काही टिप्स असतात किंवा अजून काही गोष्टी अशा आपण यामध्ये टाकत असतो की त्या स्किप होऊन जातात. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कंटिन्यू व्हिडिओ पहा, तरच तुम्हाला व्हिडिओ सगळ्या ज्या रेसिपीज आहेत व्यवस्थित कळतील. काही वेळेला आपण आधी रेसिपीच्या स्टार्टिंगला काही गोष्टी घालतो आणि नंतर शेवटी पण काही गोष्टी घालाव्या लागतात, त्यामुळे मग ती रेसिपी मग अर्धा व्हिडिओ बघितल्याने काय होतं की रेसिपी पूर्ण कळत नाही आणि रेसिपी व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे व्हिडिओ प्लीज पूर्ण पहा.
आणि कुठेही मध्ये स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक नक्की करा आणि जे नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीने सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करायचं, जेणेकरून माझ्या सगळ्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला आता इथे पहा, मी याला हे ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही तूप किंवा बटरचा यूज करू शकता अशा पद्धतीने छान. आणि आता हे जे बॅटर आहे हे आपल्याला टाकायचं आहे, पण त्याआधी यामध्ये अजून एक वस्तू घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर किंवा सोडा वगैरे असं काही यूज नाही केलेला आहे आपण, पण यामध्ये मी हा जो ग्रीन आहे ना फ्रूट साल्टवाला जो इनो आहे हा यूज करणार आहे, जेणेकरून एक पॅकेट टाकायचं आहे, जेणेकरून जो आपला केक आहे तो छान फुलेल. आणि यावर टाकायचं आहे थोडंसं दूध, थोडं दूध टाकायचं आहे. दूध टाकल्याने काय हे थोडं ॲक्टिव्ह होईल. आणि इथे बघू शकता असा फेस फेस आलाय आणि लगेच याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना एक गोष्ट ठेवायची लक्षात, केक कुठलाही मिक्स करताना एक तर असं सरळ असा एक साईडनीच मिक्स करायचा आणि जास्त वेळ मिक्स करायचा नाही, किंवा हा अशी जी मेथड आहे ही अशी आणि अशी कट अँड फोल्डवाली ही जी मेथड म्हणतात याला, तर या प्रोसेसनी असा हा केक कधीही केकचं बॅटर मिक्स करताना असं करायचं, असं त्याला राऊंड करायचा आणि मधून असं करायचं, जेणेकरून तो केक आहे तो व्यवस्थित आपला मिक्स होईल आणि छान त्याला स्पंजी होईल. आता पहा इथे मी जास्त मिक्स केलं नाहीये, बस थोडंसं मिक्स केलं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, लगेच यामध्ये ओतून द्यायचं आहे. आता मी संपूर्ण बॅटर यामध्ये ओतून देते. आता हा अर्धा किलोचा माझा पॉट आहे. एक वाटी, एक एक वाटी जे मी सांगितलं अशा पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेतलं तर जो केक आहे हा व्यवस्थित अर्ध्या किलोचा हा जो आपला डबा आहे किंवा अर्ध्या किलोचं हे जे भांडं आहे आपलं केकचं, यामध्ये व्यवस्थित ते केक बसतो, म्हणजे जास्त पण होत नाही कमी पण होत नाही. अशा पद्धतीने हे सगळं मी यामध्ये टाकून घेते. एकदा असं फिरून सगळं लेवलनी करून घेते. पाहू शकता टुटी फ्रुटी किती छान अशी दिसत आहे आणि संपूर्ण इकडे आली आहे अशा पद्धतीने. आणि याला एक वेळा टॅप करायचं आहे, असं टॅप करायचं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, आधीच स्विम करायला ठेवून दिली होती मी जेव्हा हा प्रोसेस चालू होता आपला केकच्या बॅटरचा, तेव्हा मी आधीच कढई मंद आचेवर तापवायला ठेवून दिलेली होती आणि यामध्ये असं एक स्टँड ठेवलेला आहे. तर स्टँड खाली तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही मीठ टाकू शकता. भरपूर जण बेक करताना स्टँडच्या खाली मीठ ठेवतात, पण मी नाही ठेवत. आणि त्या स्टँडवर ठेवायचं आपल्याला हे भांडं ज्यामध्ये आपला केक आहे. आणि आता यावरती ठेवायचं असं झाकण, जेणेकरून असं जर तुम्ही काचेचं ठेवलं तर यामधून आपल्याला दिसेल की केक बेक होतोय म्हणून. त्यामुळे असं तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये करू शकता तुमच्याकडे असेल तर, किंवा तुम्ही या पद्धतीने मी केलं तशा पद्धतीने इथे पाहू शकता कढईमध्ये छान आपला केक व्यवस्थित होतो. तो मंद आचेवर आता ठेवलेला आहे. याला 20 ते 25 मिनिट तरी मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी दाखवते आपला केक कसा झाला.
तर इथे आता आपला केक छान 20 मिनिटापर्यंत बेक झालेला आहे. 20 मिनिट याला मंद आचेवर ठेवायचं होतं. पहिले कढई छान गरम करून ठेवली होती, त्यानंतर हा केक मंद आचेवर 20 मिनिट ठेवला होता. अशा पद्धतीने कढईने थोडं त्याला ढिलं करून घ्यायचं आहे आणि मग त्याला एका प्लेटमध्ये असं उलटवायचं आहे. आणि इथे पहा कुठेही लागलेला नाही आहे, काळा झालेला नाही आहे, खालून छान असा केक आपला शिजलेला आहे. एक चाकू टाकून बघितला की लगेच लक्षात येईल, जर चाकूला चिपकलं नाही तर केक रेडी आहे. आणि छान असा रव्याचा हेल्दी, कुठलेही इन्ग्रेडियंट्स आर्टिफिशियल असे वापरलेले नाही आहे, कुठलाही कलर वापरलेला नाही आहे. आपला जो आंब्याचा नॉर्मल ऑरेंज कलर येतो एकदम तो कलरचा एक छान असा केक तयार आहे आणि एकदम हेल्दी आणि छान असा सीझनेबल केक झालेला आहे. त्यामध्ये एकदम छान अशी टुटी फ्रुटी पण आलेली आहे आणि असा सॉफ्ट आणि पोट भरणारा असा हा केक एक नाश्त्याचा प्रकार पण होऊ शकतो दुपारी किंवा सकाळच्या वेळेला. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया. भेटूया छान छानशा रेसिपीजसोबत, तोपर्यंत बाय.